हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर इथं गावाकडून आले आले मी हॉस्पिटलमध्ये गेले होते, पण हॉस्पिटल तर बंदच होतं, त्यामुळं परत रिटर्न आले आणि काय काय घेऊन आले तर ते दाखवते तुम्हाला. तर इथं सगळ्यात पहिला गवती चहा होता, तर तो असा बांधून दिला होता आईनी, तर तुम्हाला कट वगैरे करून ठेवायचा आहे. ही आळूची पानं होती आणि हा थोडासा कढीपत्ता होता, जो की मी तिथंच धुवून सुकवून व्यवस्थित आणला होता, म्हणजे आता तसंच ठेवलं तरी चालतंय. आणि हे लिंबू होते थोडे आणि हे थोडे ऊस होते, तर ऊस पण कट करून दिली होती आईनी, विही वगैरे खात होती गावाकडं म्हणून. आणि ह्याच्यामध्ये दिली होती अंडी, देशी अंडी गावाकडची, गावरान अंडी पण बोलतात इकडं काही जण. आणि ह्या पोत्यामधून थोडेसे तांदूळ आणले होते, बेसनचं पीठ आणि धपाट्याचं पीठ. तर धपाट्याचं दळण वगैरे करताना मी दाखवलंच होतं आदल्या ब्लॉगमध्ये, मागच्या ब्लॉगमध्ये. तर तेच सगळं काढून ठेवत होते मी, कारण नंतर मग राहून जातं. आणि कांदे पण आणले होते, पण ते कांदे व्हिडिओ बनवायचा राहून गेला, बाहेरच गॅलरीमध्ये आहे. मी नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये एखादे दाखवेन. आणि सध्या कांदे तर एवढे महाग झालेत. तर इथं सगळं मग आवरलं. आता दुसऱ्या दिवशी मग मी इथं उठल्यानंतर daily vlogला सुरुवात केली. तर सगळ्यात पहिलं आधी चहा बनवून घेते. आज यांचा टिफिन काही नव्हता, कारण यांचं काहीतरी ट्रेनिंग होतं, त्यामुळं टिफिन म्हणजे त्यांना लंच ऑफिसकडूनच होतं, त्यामुळं काही जेवण वगैरे नव्हतं. मग इथं विहीसाठी आता मला टिफिन बनवायचं होतं, तर त्याच्यासाठी आता पराठे बनवणार आहे मी. आणि आज खरं तर मी उठणार नव्हते लवकर, कारण तब्येत थोडीशी म्हणजे खराब आहे, एवढी पण चांगली नाही. गावाकडून आल्यामुळं थंडी आणि थंडीचं मला थोडासा जास्तच त्रास होतो आहे, त्यामुळं म्हटलं जरा आराम घ्यायचा. पण ह्या दोघी गावाकडे 6लाच उठत होत्या, तर त्याच्याच हिशोबावर दोघी आज पण लवकर उठल्यात. मग म्हटलं राहू दे, उठले तर आता विहीला स्कूलमध्ये पाठवायचं, त्यासाठी आता इथं पराठे बनवणार आहे. आणि पालक पराठेची recipe मी याआधी भरपूर वेळेस शेअर केले. फक्त इथं कांदा चिरून घेतला आहे, आता पालक चांगली धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली. आणि आता ह्याच्यातच थोडंसं गरम मसाला, धनिया पावडर आणि हळद टाकून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एवढ्यातच मी पीठ मळून घेणार आहे. मिरची वगैरे टाकली तरी खूप छान होते, पण मी मिरची टाकत नाही, कारण मीही खात असते त्यामुळं. आणि लहान मुलांना बनवायचं म्हटलं की असंच थोडंसं बनवावं लागतं. आणि पालक पराठे खूपच हेल्दी आहेत. पालक तर सगळ्यांनाच माहिती असेलच, आपल्यासाठी खूप हेल्दी म्हणजे एकदम पौष्टिक आहे पालक. तर आता इथं सगळं पीठ वगैरे मळून घेते मी थोडं थोडं पाण्यात.
पालकचे पराठे किंवा कोणतेही पराठे जर स्टफिंग असं आतमध्येच घालून जर डायरेक्ट पीठ मळलं ना तर ते लगेचच लाटून घ्यायचे, नाहीतर थोडा वेळ ठेवलं की मग ते थोडंसं पीठ जे होतं ते पातळ होतं. तर आता इथंच मी लगेच पराठे बनवायला घेतलेत आणि 2-4 पराठे होतील एवढंच पीठ बनवलं होतं, म्हणजे आता आमचा लंच वगैरे हेच होणार. तर आता छान इथं तेलामध्येच मी भाजून घेते आणि गॅस बारीकच ठेवते भाजताना, म्हणजे छान भाजतात आणि एकदम टेस्टी पण लागतात. थोडंसं जास्त बारीक गॅसवर ठेवलं, क्रिस्पी पण बनवायचे असेल तर क्रिस्पी पण होतात. तर आता पालक पराठे तर तयार आहेत आणि हे वीला असेच देणार आहे मी, ह्याच्यासोबत काही चटणी वगैरे नाही देणार आहे. आणि आज मी पण लवकर उठले तर मग माझा पण चहा आता झाला आहे, आता चहा घेते. आणि काय झालं माझं असं कधी कधी होतं, तुमचं पण होतं का सांगा. चहा फुल एकदम भरला गेला होता, आता कप हलवताच येणार नव्हता मला, मग म्हणून मी इथं उभा राहूनच मग बिस्किट वगैरे खाऊन घेतले आणि थोडे थोडे बिस्किट असे हळूहळू बुडवल्यानंतर चहा आपोआपच कमी झाला. तर तुम्ही कधी असं करता का कधी सांगा मला. लहानपणी असं भरपूर वेळ करायचं आम्ही. तर यांची खेळणी एवढी सारी आहेत, आता हे सगळे खेळणी भरायचे आहेत मला. आणि मगाशीच मी सोडून आले विहीला, आधी सोडून आल्यानंतरच मग चहा वगैरे घेतला, कारण पराठे वगैरे बनवले, लगेच आंघोळ वगैरे घालून तिला सोडून आले स्कूलमध्ये. आणि मग आल्यानंतर चहा घेतला. परी झोपली होती, आल्यानंतर लगेच झोपवलं तिला आणि मग डेली कामाला सुरुवात. आता इथं लगेच खेळणी वगैरे भरून घेते आणि रोजची जी क्लिनिंग आहे तर ती करायची. आणि हिच्या पप्पांनी जवळजवळ 7 ते 8 दिवस काहीच घर क्लीन वगैरे नाही केलं आहे, फरशी वगैरे तशीच पुसायची, त्यामुळे खूप खराब झालं. फरशी पुसायला जवळजवळ मला अर्धा तास गेला सगळी पूर्ण, कारण जास्त दिवस खराब झाली आहे आणि एवढं पण पाणी असं 2-3 वेळ चेंज करावं लागलं, भरपूर असं खराब झालं होतं त्यामुळं. आणि आता गादीचं कवर वगैरे पण भरपूर दिवस झाले, तर तेही मी थोडंसं चेंज करून घेतलं. चेंज म्हणजे दुसरं मी शिवलेलं नाही, हे एकच शिवलं आहे, पण ते धुवायचं होतं मला, त्यासाठीच काढून घेतलं आणि गादी बाहेर उन्हात सुकायला टाकली, कारण भरपूर दिवस आतमध्येच होती. फरशी वगैरे पुसून लगेच कपडे वगैरे पण धुवून सुकत टाकले आणि मग नंतर देवपूजा केली. देवपूजा झाली की लगेच मग विहीला आणायला गेले, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू नाही जमला बनवायला. आणि आता इथं दुपारचा टायमिंग होता, सगळं काम वगैरे आवरलं होतं. विही पण स्कूलमधून आली होती आणि मी मगाशीच दाखवले जे ऊस जे काल आणले होते आईकडून, तर तेच आता ऊस इथं आम्ही खात बसलेलो. तर विहीला खाता येत नाही, त्यामुळं मग मी तिला असं पूर्ण ऊसाचे वरचे सगळं साल वगैरे काढून देत होते. ऊस वगैरे खाऊन त्यांना झोपवलं आणि मग थोडीशी दुपारी लाईव्ह पण जॉईन केली होती. परी तर लगेच उठतेच, 15-20 मिनटात ती उठलीच होती. तर आता विही झोपली होती तोपर्यंत म्हटलं कामं त्याला आता सुरुवात करायची संध्याकाळची, थोडंसं लवकरच चालू करते. 5 वाजता चालू केलं की 6पर्यंत थोडंसं वरण भात वगैरे होतं किंवा मग डाळ खिचडी वगैरे यांना जे पण चारायचं आहे तर ते 5 वाजताच बनवायला घेते मी. म्हणजे यांना कधी कधी मध्येच यांचं रडणं वगैरे चालू असतं, त्यामुळे थोडंसं आधीच लवकरच तयारीत असते मी. तर आता इथे गादीला कवर घालत होते, लवकर बसतच नव्हता. आणि मग थोड्या वेळाने 5-10 मिनिटांनी, 5 मिनटं लागलीच तरी कवर वगैरे घातला आणि मग लगेच बाकीच्या नाश्त्याची किंवा संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झाली. तर वरण भात मी ऑलरेडी बनवून ठेवलं होतं. आता इथं मी ढोकळा बनवणार आहे, तर त्याचीच recipe तुमच्यासोबत शेअर करते, कारण मागच्या वेळी 1-2 वेळा ढोकळा माझा जो होता फसला होता, तर काय झालं होतं काय माहीत, पण आता व्यवस्थित मी recipe एक वेळ चेक केली. तसं तर आधी बनवला होता 2-4 वेळ, त्यावेळी छान आला होता, पण मागच्या 2 वेळ फसला होता, म्हणून परत एक वेळ चेक केलं तर मला वाटतं माझ्याकडून साखर वगैरे थोडंफार काहीतरी असं ऑइल वगैरे राहून गेला असेल मागच्या वेळी टाकायचं. तर आता इथं मी 2 चमचे लिंबू सत्व घेतलं आहे. चवीनुसार थोडीशी 1-2 चमचे साखर घ्यायची आणि मीठ घ्यायचं आणि त्याच पाण्यामध्ये थोडंसं 1-2 स्पून तेल टाकायचं. तर हे मी तर 2 वाटे बेसन घेतलं आहे, त्यासाठी हे सांगते, जर 1 वाटी घेतलं तर एक एक स्पून घ्यायचं. आणि आता हे बेसन याच्यामध्ये 2 वाटी टाकून घेतलं आहे आणि मिक्स करून घेते मी. तर पाणी जास्त टाकायचं नाही सुरुवातीला आणि हाताने जर व्यवस्थित मिक्स केलं तर अजूनच छान होतं आहे, गाठी वगैरे राहत नाही त्याच्यात काही. आणि आता हे पीठ व्यवस्थित हाताने मिक्स करून 15 मिनटं रेस्ट करायला तसंच ठेवून द्यायचं. तर आता पीठ भिजतंय तोपर्यंत इकडं मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर फायनली हे ब्लाऊज माझं तयार झालं होतं आणि ही जी ब्लाऊज आहे तर ते चंद्रकोर पैठणी आहे, तर त्याच्यावरचं हे ब्लाऊज आहे. आणि ह्याला थोडेसे मोती आणून लावायचे आहेत मला, पण आता बघू होतं आहे का नाही. डिझाईन तर बनवली मी, एवढी तर मला नीट जमत नाही. ह्याचं ट्रायंगल वगैरे बघा ह्याची कमी जास्त दिसतंयच, लांबूनच कळतंय, पण मला जसं जमल तसं शिवलं आहे मी हे घरच्या घरी. आणि ह्या गौराईच्या ज्या 2 साड्या होत्या तर त्याचे ब्लाऊज आहे ती, आणि ही दुसरी होती एक सिल्कमधली साडी. छान आहे ही साडी, पण ह्याचं ब्लाऊज थोडंसं सिम्पलच शिवलं आहे, कारण याची सेमच कलरचं ब्लाऊज आहे, त्यामुळे त्याच्यात डिझाईन असं जास्त काही करता नाही आलं आणि एकदम गडबडीत असं मी शिवून आणलं, ते बाहेरून आणलं त्यामुळं. तर आता ब्लाऊज तर दाखवले तुम्हाला, दाखवायचे राहून गेले होते. आणि आता इथं पीठ पण भिजले. सगळ्यात पहिलं ढोकळा पात्राला मी तेल लावून घेतलं आहे आणि आता इथं पीठ जे आहे तर ते थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हाताने हलवलं तरीही चालतं, पण मी आता इथं मशीनवरच यूज करणार आहे हँड विस्कर. तर याच्यात सोडा टाकून घेतला 2 स्पून आणि आता लगेच थोडंसं पाणी टाकून हे पीठ जे आहे तर ते मिक्स करून घेते मी. तर मला हाताने नीट असं मिक्स करता नाही जमत, हात असा लचकतो माझा, हातात लचक भरते असे कंटिन्यू हे करायला गेलं की, त्यामुळं मग मला आधी ढोकळा जमतच नव्हता. पण जेव्हापासून मी हे हँड बीटर घेतलं तर तेव्हापासून ढोकळा जो आहे तर तो छान जमतो आहे मला. तर आता पीठ छान फुललं आहे, त्यामुळे आत्ताच समजते ढोकळा जो आहे तर तो आपला छान बनणार आहे. तर आता दोन्ही पात्रामध्ये मी ढोकळ्याचं पीठ टाकून घेतलं. हे सगळ्यात खालचं पात्र आहे तर त्याच्यात थोडंसं कमीच टाकलं आणि ह्याच्यात थोडंसं जास्त टाकलं पीठ. ढोकळा शिजेपर्यंत इकडं आता तडक्याची तयारी करते. तर इथं दोन तीन असे मी कढीपत्त्याचे पानं घेतलेत इथं हे आणि काढून ठेवलेत लागलीच. मिरच्या 2च घेतल्यात कारण तिखट जास्त बनवायचं नाही आहे म्हणून. तर तिखट गोड आपल्यानुसार बनवायचं, जसं आपल्याला आवडतं तशा पद्धतीनं.
आणि आता इथं कोथिंबीर पण चिरून घेते. त्यानंतर जे पाणी वरून ढोकळ्यामध्ये सोडायचं आहे तर ते गोड पाणी बनवायचं होतं. तर मला असं वाटत होतं थोडंसं खारट जास्त होईल, त्यामुळे इथं मी लिंबू पाणी नाही पिले, फक्त साखरच टाकली. आणि जर आपल्याला थोडंसं आंबट वगैरे आवडत असेल गोड तर लिंबू पाणी पण पिळायचे. तर हे सगळं मी गरम केलं पाणी, साखर टाकून पाणी गरम करून घेतलं, त्याच्यात थोडंसं लिंबू पिळायचा. पण हे पाणी मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ बनवायचं विसरले म्हणून मी असं सांगते. हे पाणी गरम करून घेतलं आणि आता ढोकळा छान शिजला आहे. चाकू ह्याच्यात घालून मी चेक केला होता तर तो पण क्लीन आला होता. पण काय झालं, खालचा जो ढोकळा होता तो वरच्या पात्राला चिकटला होता आणि मी थोडंसं थांबायला पाहिजे होतं, पण गरम गरमच मी इथं काढायला घेतला आणि अतिघाई <laughs> तर हे ह्याच्यात नाही म्हणतात ना असं तसं झालं माझं. हा ढोकळा लगेच गरम गरम काढायला घेतला, त्यामुळे पूर्ण नीट निघाला नाही, थोडासा असा मध्ये मोडला. पण हे जे दुसरं जे पात्र आहे तर त्याच्यातला ढोकळा क्लीन निघाला एकदम, कारण मी थंड झाल्यावर तर तो हे केला, कारण हा कट करेपर्यंत थोडासा तो थंड झाला होता. आणि याला जाळी वगैरे पण खूप छान आली होती, पण मी थांबले नाही. असो आता माझी चुकी होती. तर इथं मी दोन्ही कट करून घेतले आणि पाणी जे गरम केले होतं साखरेचं तर ते ह्याच्यावरती स्प्रेड करून घेतलं आणि लगेच तडका जो आहे तर तो बनवून ह्याच्यावरती टाकून घेतला. आणि छान संध्याकाळी जेवणामध्ये मी ढोकळाच केला, म्हणजे खाल्ला होता, दुसरं काही खाल्लं नाही, कारण खूप दिवसापासून मला बनवायचा होता आणि बनवायला होत नव्हता, तर आज फायनली बनवला. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.